तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार माझा सर्वांना. आज आपण एक महान समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि स्त्री सक्षिक सक्षमीकरणाच्या योद्ध्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण एकत्र आलो आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्या आपल्या देशातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाईंनी अशिक्षित समाजाला शिक्षणाचा मार्ग दाखवला. त्यांनी मुलींसाठी आणि दलितांसाठी शाळा सुरू करून शिक्षणाचा पाया मजबूत केला. त्यांनी समाजातल्या अंधश्रद्धा, जातीयता आणि स्त्रियांवरील अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्या म्हणत, स्त्री ही गुलाम नव्हे, तिचा आदर करा, तिला शिक्षण देऊन प्रगतीचा मार्ग दाखवा. सावित्रीबाई फुले यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. त्यांच्या कार्याला स्मरण करून मी आपल्यासमोर काही ओळी इच्छि करू इच्छितो. ज्ञानाचा दीप प्रज्वलित केला, अज्ञानाचा अंधार जाळला. सावित्रीबाईंनी दिला संदेश, स्त्री शक्तीचा आवाज वाढवला. अशा या महान व्यक्तिमत्वाला माझे शतशः वंदन. त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपण एक प्रगत समाज घडवूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा निबंध किंवा भाषण आपण लिहून घेऊ शकता. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.